या महानगरपालिकेच्या निवडणुकीला पुणे म्हणून, भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या ठिकाणी सामोरे जातोय. भारतीय जनता पार्टी, RPI आणि शिवसेना ही आमची युती आहे. त्यामध्ये RPI आणि भारतीय जनता पार्टीची आमची युती, सर्व जागा जे काय वाटप होतं ते सर्वसंमतीनं पूर्ण झालं. शिवसेनेच्या संदर्भात काही AB form त्यांनीही जादा दिलेत, काही आमच्याकडनंही जादा दिले गेले आहेत, परंतु अजूनही युती व्हावी याच भूमिकेमध्ये आम्ही सुद्धा आहोत. त्यामुळे युती राहावी याचे प्रयत्न आमच्या सर्व नेत्यांच्या माध्यमातून, माननीय देवेंद्रजी असतील, शिंदेसाहेब असतील, यांच्यातील चर्चेतनं ही युती राहावी अशा पद्धतीची आम्हाही सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि ती भूमिका आहे. त्यामुळे युती टिकेल या पद्धतीने यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहेत. एकूणच महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही ज्यांना उमेदवारी दिली त्याच्यामध्ये एक अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण जो मी ज्याचा उल्लेख या ठिकाणी करेन की एकूण उमेदवारांची संख्या पाहता 92 महिलांना आम्ही उमेदवारी दिली आहे. म्हणजे महिलांच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीची जी भूमिका आहे की महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकीमध्ये चांगलं प्रतिनिधित्व कसं देता येईल. खरं तर 50% आरक्षण असल्यानंतर एकूण 83 महिलांना उमेदवारी देणं किंवा तिकीट देणं अपेक्षित असताना आमच्याकडे जवळपास 92 महिलांना या यादीमध्ये आपण पाहिलं असेल की आम्ही उमेदवारी दिली आहे. असं बघा, पुण्यामध्ये 2-3 ठिकाणी असं झालं. दुसरं उदाहरण तुम्हाला देईन, आमच्या सम्राट थोरात त्यांच्या मिसेसला तिकीट दिल्यामुळे आम्हाला राजेंद्र काकडेचा फॉर्म मागे घ्यावा लागला. असे अनेक ठिकाणी निर्णय झाले की ज्या ठिकाणी शेवटी पक्षाचा निर्णय जो असतो तो सामूहिक निर्णय होता आणि त्यावेळेला असं वाटतं की आपल्याला एखादा उमेदवाराला थांबवायचं, दुसऱ्याला तिकीट द्यायचं आणि म्हणून आपण त्या ठिकाणी नवीन उमेदवार पक्षाचा पुरस्कृत देतो. नाही, आता आम्ही जवळपास सर्व ठिकाणी, कारण तुम्हाला सांगतो की 105 नगरसेवक आमचे ऑलरेडी होते आणि आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत होतो की आम्ही युती करणार आहोत, परंतु शिवसेनेतल्या काही लोकांनी एक नगरसेवकाच्या जीवावरती सांगायला लागले की आम्ही सगळे जागा लढवणार आहे. तरी सुद्धा आम्ही सांगत होतो की आम्ही 105 जागा असताना सुद्धा युतीत लढणार आहोत. RPI असेल, शिवसेना असेल, हे आमचे युतीतील सहकारी आहेत. त्यामुळे अजूनही आमचे दादा इथं आहेत, दादा उदयजी सामंत, देवेंद्रजी आणि त्याच्यानंतर शिंदे साहेब, या स्तरावरती चर्चा, निलमताई असतील, या स्तरावरती चर्चा आजही चालू आहे. त्यामुळे युती टिकावी याच भूमिकेत आम्ही आज पण आहोत.
नाही, तिथे सुद्धा मी तुम्हाला सांगतो की पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही ठिकाणी युती राहावी हीच भूमिका आमची पहिल्या दिवसापासून आहे. ठीक आहे, आता जागा किती काय याच्यावरती मतमतांतर असू शकतं, त्यांचं म्हणणं आमचं म्हणणं, पण शेवटी नेते जे निर्णय घेतील ते आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. म्हणून आता देवेंद्रजी आणि शिंदे साहेबांच्या स्तरावरती तो निर्णय होईल. युती करायचा निर्णय हा वरनं येतो, आम्ही खाली कार्यकर्ते म्हणून त्याच्यावरती प्राथमिक चर्चा करतो. आमच्यामध्ये एकमत झालं तर चांगलंच आहे, पण आमच्यामध्ये एकमत नाही झालं, शेवटी लोकशाही आहे, प्रत्येकाला आपापलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. त्यामुळे शिवसेनेच्या नेत्यांना त्यांचं म्हणणं मांडण्याचा अधिकार होता, आमचे नेते जे आहेत त्यांनी आमचं म्हणणं मांडलं, त्यामुळे एकमत झालं नाही म्हणून पुन्हा वर गेलंय, एवढंच त्याच्यामध्ये.
काय तुम्हाला स्पष्ट नाही मिळत?
नाही, आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत सकारात्मक दृष्टीनंच याच्यामध्ये विचार केला, प्रयत्नही केला, पण मला असं वाटतं त्यांनी इतके फॉर्म का दिले हा मलाही प्रश्न आहे. जागा 15 ते 25 या दरम्यान सुरू असताना तुम्ही म्हणाला तसं जर 150 फॉर्म दिले असतील तर मला थोडंसं शंका वाटते. मला वाटतं उद्या चित्र स्पष्ट होईल. उद्या माघारीचा शेवटचा दिवस आहे, उद्या माघारीचा शेवटचा दिवस आहे. मला असं वाटतं की उद्या त्याच्यावरती नक्की काय निर्णय झाला तो समजेल. आम्ही 16 जागा म्हणत होतो, ते 25 म्हणत होते. आता त्याच्यामध्ये एकमत जर झालं तर विषय संपून जाईल. शेवटी बघा, स्थानिक पातळीवरती जे युनिट आहे शिवसेनेचं आणि आमचं, त्याच्यामध्ये काही 7-8 जागांचा फरक आहे. वरती नेत्यांनी सांगितल्यानंतर तोही संपून जाईल. शिवसेनेचे नेते त्यांचे फॉर्म मागे घ्यायचा प्रयत्न करतील, आमचे नेते आमचे फॉर्म मागे घ्यायचा प्रयत्न करतील. उद्याच उद्या, भविष्य आज कोण सांगणार?
आपण रिपाईला किती जागा सोडलेल्या आहेत आणि
आरपीआयला आमच्या 8 जागा सोडलेल्या आहेत आणि आमच्यामध्ये पूर्णपणे एकमत झालेलं आहे.
रिपाईनं भाजप कार्यालयासमोर आंदोलन केलं की त्यांचेच कार्यकर्ते आमच्या नावाने उभा केले म्हणून.
मला असं वाटतं की परशुराम वाडेकर आमचे नाहीत, मला वाटतं बाळासाहेब जानराव आमचे नाहीत, मला असं वाटतं की याच्यामध्ये जे जे लोक, अशोक शिरोळे आमचे नाहीत, एक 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 हा आरपीआयचा अंतर्गत विषय आहे. मला असं वाटतं की त्यांनी त्यांच्यात बसलं पाहिजे. आता उद्या आमच्यातलं कोणीतरी उठून काय आरपीआय किंवा शिवसेने दारात थोडीच बसणार आहे, त्यामुळे हा त्यांनी आरपीआयने अंतर्गत त्यांच्या त्यांच्यात बसून संपवायचा विषय. सर्वेमध्ये जे जे उमेदवार चांगले म्हणून आले त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आमचा मुद्दा हाच आहे, आम्ही सांगितलं की आम्ही विकासाला घेऊन सोबत काम करतोय. विकास गेल्या 5 वर्ष महापालिकेत केलेलं काम, गेल्या 11 वर्षात केंद्र सरकार आणि राज्य सरकार म्हणून पुण्यासाठी जे काही या दोन्ही सरकारने दिलेलं योगदान किंवा पुण्यासाठी केलेलं काम, विकासाच्या जोरावरती 100% पुणेकर आम्हाला साथ देतील.